विक्रमनगर येथील बालाजी चौकात मैत्री परिवार बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने 9व्या वर्धापन दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. अनेक रक्तदात्यांनी या सामाजिक उपक्रमात सहभागी होत आपल्या रक्तदानाने गरजूंना मदतीचा हात पुढे केला. या उपक्रमाला माजी पाणी पुरवठा समिती सभापती विठ्ठल चोपडे, माजी नगरसेवक रमेश कांबळे, गणेश माछरे, गोविंद कोरवी, उमेश असंगे, अमोल कदम यांनी सदिच्छा भेट देऊन आयोजकांचे मनोबल वाढवले. रक्तदान हे श्रेष्ठदान मानले जाते आणि याच भावनेने प्रेरित होऊन शिबिरात मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी सहभाग घेतला. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थेच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. शिबिरात रक्तदात्यांची नोंदणी, तपासणी आणि रक्तदानाची प्रक्रिया अत्यंत सुव्यवस्थित रीतीने पार पडली. या शिबिरात चांगल्या प्रमाणात रक्त संकलित करण्यात आले. संकलित रक्त स्थानिक रुग्णालयामध्ये आणि गरजू रुग्णांसाठी उपलब्ध करून दिले जाणार आहे. कार्यक्रमात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते रक्तदात्यांचा सत्कार करण्यात आला. सामाजिक बांधिलकीची जाणीव आणि समाजसेवेची भावना वृद्धिंगत करण्याच्या उद्देशाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराच्या यशस्वी आयोजनाबद्दल उपस्थितांनी मैत्री परिवार संस्थेचे कौतुक केले.